प्राचीन काळात एका घनदाट जंगलात माकड आणि मासा हे दोन मित्र होते. माकड जंगलातील झाडांवर उड्या मारत राहायचा, तर मासा नदीच्या स्वच्छ आणि थंड पाण्यात पोहत असायचा. दोघेही आपल्या आपल्या जीवनात आनंदी होते, पण एकमेकांच्या जीवनशैलीचा अनुभव घ्यायची त्यांच्या मनात हुरहुर होती. एके दिवशी माकड झाडाच्या उंच फांदीवरून बसून नदीकाठी पाहत होता. पाण्यात खेळत असलेल्या मासाचा तो उत्साह पाहून त्याच्या मनात विचार आला, हा मासा झाडावर चढून पाहिला तर किती मजा येईल. विचारांच्या गुंतागुंतीत अडकलेल्या माकडाने जोरात ओरडले, ए मासा, तू का नाही झाडावर चढून पाहतोस? खूप मजा येईल बघ. मासा, जो आपल्या जीवनात सुखी आणि समाधानी होता, माकडाचे बोलणे ऐकून थोडा आश्चर्यचकित झाला. त्याने विचारले, माकड भाऊ, मी पाण्यात पोहण्यात आनंदी आहे. मला झाडावर चढण्याची गरज वाटत नाही. पण माकडाने आपली गोष्ट सांगण्यास सुरुवात केली, माझ्या मित्रा, तुझे पाण्यातील जगण्याचं कौशल्य मी मान्य करतो, पण तू कधीही झाडावर चढला नाहीस. तू नाही का विचार केला की झाडावरून जगाचं सौंदर्य कसं दिसेल? तुला खूप काही शिकायला मिळेल, हे माझं खरे सांगणे आहे. मासाच्या मनात विचार आला, माकडाचं म्हणणं खरं आहे का? त्याने पाहिलेले जग माझ्यासाठी नवीन आहे. शंका असली तरी त्याला नवीन अनुभव घेण्याची तीव्र इच्छा झाली. त्याने माकडाचा सल्ला मानण्याचा निर्णय घेतला. ठीक आहे माकड भाऊ, मला झाडावर चढायला शिकव, असे म्हणत मासा पाण्याबाहेर आला. माकडाने मासाला झाडाच्या खोडावर चढण्याचा प्रयत्न करायला सांगितले. मासाने खूप प्रयत्न केला, पण त्याला झाडावर चढता येत नव्हते. पाणी सोडून जमिनीवर येणं, त्याचं शरीर सुकायला लागणं आणि झाडावर चढण्याची त्याची अक्षम्यता, हे सर्व त्याच्यासाठी नवीन आणि कठीण होतं. मासा थोड्याच वेळात दमला, पण माकडाने त्याला प्रोत्साहित करणे थांबवले नाही. प्रयत्न कर, तू करू शकतोस, माकड जोरात ओरडला. मासा आणखी काही वेळ प्रयत्न करत राहिला, पण त्याचे शरीर थकले आणि त्याला दम लागला. शेवटी तो निराश झाला आणि माकडाला म्हणाला, माकड भाऊ, मी प्रयत्न केला, पण मला हे जमणार नाही. मी पाण्यात पोहण्यातच आनंदी आहे. माकडाने त्याच्या सल्ल्याच्या चुकीची जाणीव झाली. त्याने विचार केला, माझा मित्र मासा पाण्यात आनंदी होता, त्याला झाडावर चढण्याची गरज नव्हती. माकडाने त्याला समजावून सांगितले, मित्रा, मी चुकलो. तुझे जगणे तुझ्या कर्तव्यात आहे, माझे जीवन माझ्या झाडांवर आहे. मी तुझ्या क्षमतांचा विचार न करता तुला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला, ज्याचा तुला त्रास झाला. मासाने माकडाला माफ केले आणि तो पुन्हा पाण्यात परतला. तेथून त्यांनी एकमेकांच्या जीवनशैलीचा आदर करायला शिकले. दोघेही पुन्हा आपल्या आपल्या जगण्यात परतले, पण आता त्यांना एकमेकांच्या शक्ती आणि मर्यादा यांची जाणीव झाली होती. या गोष्टीतून शिकायला मिळणारा बोध असा आहे की प्रत्येक प्राणी किंवा व्यक्तीची ताकद आणि मर्यादा वेगवेगळ्या असतात. आपण इतरांच्या क्षमता ओळखून त्यांना सल्ला दिला पाहिजे, नाहीतर आपला सल्ला त्यांच्यासाठी घातक ठरू शकतो.